नमस्कार. I support person with disability Sarthak differently able group. अपंग लोकांसाठी नोकरीच्या जागा. कंपनी जी ई पॅकिंग्स, विक्री आणि सेवा. भूमिका ग्राहक सेवा सहयोग. केवळ महिला. पात्रता दहावी उत्तीर्ण. अपंगत्व शारीरिकदृष्ट्या अपंग. पगार दहा हजार ते वीस हजार. ठिकाण भिवंडी. पत्ता पाचवा मजला, बी विंग, रॉयल एनवेल एन्व्हलेव्स बिल्डिंग, पारसी पंचायत रोड, ॲपल केमिस्टजवळ, अंधेरी पूर्व, मुंबई चार शून्य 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 सहा नऊ. पात्रता शिक्षण किमान दहावी, वय अठरा ते पस्तीस. कृपया तुमची आवश्यक का कागदपत्रे पाठवा. रेझ्युमे, बायोडाटा, अपंग प्रमाणपत्र, आधार कार्ड, दहावी गुणपत्रिका, बारावी गुणपत्रिका, ग्रॅज्युएशन मार्कशीट, पदव्युत्तर मार्कशीट, एक पासपोर्ट आकाराचा फोटो, ईमेल I D, पर्यायी संपर्क क्रमांक, पॅन कार्ड. संपर्क व्यक्ती निशांत विनेरकर. संपर्क क्रमांक नऊ तीन दोन तीन सात दोन चार सहा दोन. ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. धन्यवाद.